आत्तापर्यंत परदेशी नेत्यांच्या स्वागतादरम्यान BMW, Range Rover असायची, पण पुतीन यांच्या वेळेसच फॉर्च्युनर का? 4 डिसेंबरला दिल्लीच्या पालम एअरपोर्टवरून मोदी आणि पुतीन एकत्र टोयोटा फॉर्च्युनरमधून निघाले. या फॉर्च्युनरवर MH01ची नंबर प्लेट होती. RTO रेकॉर्ड्सनुसार ही Fortuner Additional Commissioner of Police Mumbai यांची आहे. ही फॉर्च्युनर VIP security फ्लीटचा एक पार्ट होती. वरवर हे नॉर्मल वाटत असलं तरी याला जिओ पॉलिटिकल गेम म्हटलं जातंय, कारण दरवेळी स्वागतादरम्यान वापरली जाणारी रेंज रोवर ही UKची कंपनी आणि BMW ही जर्मन कंपनी आहे. आणि या दोन्ही देशांनी रशिया युक्रेन युद्धामुळे रशियावर हजारो निर्बंध लावलेत. अशातच डिप्लोमसी मेंटेन ठेवण्यासाठीच भारताकडून या दोन्ही गाड्यांचा वापर टाळल्याचं बोललं जातंय आणि त्याच ठिकाणी निवड केली ती टोयोटा फॉर्च्युनरची. यामागे सिक्रेट स्ट्रॅटेजी असल्याची चर्चा आहे, ती म्हणजे एशियन सेंचुरीचा मेसेज देणं. सोशल मीडियावर काही युजर्सनी म्हटलंय की सध्याचं चित्र पाहिलं तर वर्ल्ड पॉवर अटलांटिक म्हणजेच युरोप अमेरिकेकडून आशियाकडे शिफ्ट होते. पुतीन यांची डी डॉलरायझेशनवर चर्चा करणं, वेस्टर्न सँक्शन्स असतानाही जपानने रशियाशी व्यापार सुरूच ठेवणं, काही महिन्यांपूर्वी चीनमध्ये मोदी, पुतीन, शी जिनपिंग यांची भेट, या सगळ्या लागोपाठ घडलेल्या घटना आणि त्याचवेळी भारताने रशियाच्या राष्ट्राध्यक्षांच्या स्वागतासाठी जॅपनीज कार नेणं, त्यामुळेच हे सगळं JRIC म्हणजेच जपान, रशिया, इंडिया, चायना या नव्या एशियन अलायन्सचा खुला इशाराच असल्याचं म्हटलं जातंय.